किसी में दम है तो हमको maharashtra से निकाल कर दिखाए.
कोणाची माय व्हॅली आहे त्यांनी maharashtraला हात घालून दाखवावं, मुंबईला हात घालून दाखवावं.
मैं नहीं बोलता हूं मराठी, मुझे निकाल के दिखाओ.
आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही आहोत.
तुम्हारे अंदर दम है तो मैं खुला चैलेंज देता हूं कि मैं मराठी नहीं बोलता हूं, मुझे निकाल कर दिखाओ, मैं यही रहता हूं. हा बोलघेवडेपणा करणारा भोजपुरी अभिनेता Nirahua म्हणजे Dinesh Lal Yadav, अभिनेता आणि बीजेपीचा खासदार. पण maharashtraबद्दल द्वेष यूपी बिहारमधील लोकांना इतका का आहे? याच वेळी Nirahua सारखे लोक पुढे येऊन का बोलतायत आणि मराठीचा आणि maharashtraचा अपमान कसे करू शकतात, याची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगते. हा Nirahua नक्की कोण आहे, कुठून आलाय, याचा अजेंडा काय आहे, हे सविस्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळेल. त्यामुळे आजचा व्हिडिओ सविस्तर पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. मी मराठी बोलत नाही, मी भोजपुरी बोलतो. मी सगळ्यांना चॅलेंज देतो, जर तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्रातून मला हकलून दाखवा, असं थेट आव्हान देऊन भोजपुरी सिनेमांचा सुपरस्टार आणि भाजपाचा नेता Dinesh Lal Yadav, ज्याला आपण सर्वजण Nirahua म्हणून ओळखतो, तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मीरा रोडमध्ये एका फास्ट फूडच्या दुकानात एका कर्मचाऱ्याला मराठी बोलता आलं नाही म्हणून मारहाण झाली होती. याच घटनेनंतर Nirahuaने हे वादग्रस्त विधान केलंय. पण हा कोण आहे आणि तो नेहमी वादात का असतो? 2 फेब्रुवारी 1979 रोजी जन्मलेला Dinesh Lal Yadav म्हणजे Nirahua भोजपुरी सिनेमामध्ये खूप मोठं नाव आहे. तो फक्त हिरो नाही तर गायक, निर्माता आणि राजकारणातही आहे. 2015 मध्ये त्याचे सलग 5 सिनेमे बॉक्स ऑफिसवरती हिट झाले होते. त्याची स्वतःची निरहुआ एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. 2012 मध्ये तो बिग बॉस सीझन 6 मध्ये स्पर्धक म्हणून दिसला होता. मूळ गाजीपूरच्या बिराहा गाण्यातून आलेला Nirahua याने या गाण्यापासून करिअरची सुरुवात केली. 2003 मध्ये आलेल्या निरहुआ सातल रहे या अल्बममुळे तो रातोरात स्टार झाला आणि त्याला Nirahua हे नाव मिळालं. Nirahuaने फक्त सिनेमेच केले नाही तर राजकारणातही त्याने स्थान बनवले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्याने भाजपाच्या तिकिटावर उत्तर प्रदेशातल्या आझमगडमधून निवडणूक लढवली, पण तो समाजवादी पक्षाच्या अखिलेश यादव यांच्याकडून हरला. पण 2020 मध्ये आझमगड विधानसभेच्या पोटनिवडणुकीत तो जिंकला आणि खासदार बनला. पण एक प्रसिद्ध चेहरा असल्यामुळे आणि भोजपुरी बोलणाऱ्या लोकांमध्ये त्याची खूप ओळख असल्यामुळे भाजपासाठी तो एक महत्त्वाचा नेता मानला जातो. मात्र Nirahua अनेकदा त्याच्या वादग्रस्त बोलण्यामुळे आणि भूमिकेमुळे सतत चर्चेत असतो. त्याचे सिनेमामधील बोल्ड सीन्स असोत किंवा राजकीय स्टेजवरची त्याची बेधडक बोलणे असो, तो नेहमी लोकांचं लक्ष वेधून घेतो. आता मराठी भाषेच्या वादामुळे तो पुन्हा एकदा हेडलाईन्समध्ये आलाय.
भोजपुरी बोलणाऱ्या लोकांमध्ये आपली पकड मजबूत ठेवण्यासाठी आणि लोकांना खुश ठेवण्यासाठी तो असे मुद्दे अनेकदा उचलत असतो, असं राजकीय विश्लेषण सुद्धा म्हणतात. त्याच्या अनेक सिनेमांमध्ये सुद्धा त्याने सामाजिक आणि राजकीय विषयावरती भाष्य केले, ज्यामुळे तो वादात सापडलाय. जो आता भाजपाचा खासदार आहे, त्याने राजकारणात आल्यापासून अनेकदा आपल्या विरोधकांवर अत्यंत बोचरी आणि थेट टीका केली आहे. त्याची टीका अनेकदा इतकी थेट असते की त्यातून मोठा राजकीय वाद निर्माण होतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये Nirahua उत्तर प्रदेशातील आझमगडमधून भाजपाच्या तिकिटावर उभे होते. त्यांच्या विरोधात समाजवादी पक्षाचे म्हणजे सपाचे प्रमुख अखिलेश यादव होते. या निवडणुकीत Nirahua यांनी अखिलेश यादव आणि त्यांच्या पक्षावर जोरदार शाब्दिक हल्ले चढवले होते. Nirahua यांनी अखिलेश यादव यांच्यावर आझमगडला महत्त्व न दिल्याचे किंवा राजकीय घराणेशाहीचे राजकारण केल्याचे आणि विकास न केल्याचे आरोप केले होते. त्यांच्या प्रचारादरम्यान ते अनेकदा अखिलेश यादव यांच्यावर एसी मधून बाहेर न पडणारे नेते किंवा सामान्य लोकांच्या भावना न समजणारे नेते अशी टीका करायचे. काही वेळा त्यांनी सपा, बसपा, समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्ष यांच्या आघाडीला ठगबंधन आघाडी असे सुद्धा संबोधले होते. याचे परिणाम काही वेगळ्याच प्रकारचे झाले. या टीकेमुळे अखिलेश यादव यांच्या समर्थकांमध्ये संताप निर्माण झाला होता. सपा आणि भाजप समर्थकांमध्ये सोशल मीडियावर आणि मैदानावरही शाब्दिक चकमकी झाल्या होत्या. या आरोप प्रत्यारोपामुळे आझमगडची निवडणूक मात्र संपूर्ण देशात खूप गाजली होती. काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावरती सुद्धा त्यांनी टीका केली होती. Nirahua अनेकदा काँग्रेस पक्षावर, त्याचे नेते राहुल गांधी यांच्यावरही टीका करताना दिसतात. भाजपचा नेता असल्याने ते केंद्रातील काँग्रेसच्या मागील सरकारावर आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. ते अनेकदा राहुल गांधीवर गंभीर नसलेले नेते किंवा राजकीय पक्वता नसलेले अशी टीका करताना दिसतात. जातीय राजकारणावर सुद्धा त्यांनी अनेकदा टीका केलेली आहे, ज्यामुळे ते नेहमीच चर्चेत राहिले. Nirahua स्वतः बिहार, उत्तर प्रदेशच्या पार्श्वभूमीतून आले असल्याने अनेकदा जातीय राजकारण करणाऱ्या पक्षांच्या वरती टीका करतात. ते भाजप सबका साथ सबका विकास या तत्वावर काम करत असल्याचा दावा करतात आणि इतर पक्ष जाती धर्माचे राजकारण करत असल्याचा ते नेहमीच दावा करत आलेले आहेत. त्यांनी आतापर्यंत राज्य सरकारवर सुद्धा अनेकदा टीका केलेली आहे. केंद्रामध्ये भाजपचे सरकार असल्याने त्या राज्यामध्ये विरोधी पक्षांची सरकारे आहेत, जिथे कायदा सुव्यवस्था किंवा विकासाच्या मुद्द्याहून Nirahua टीका करताना दिसतात. त्यांचे लक्ष अनेकदा स्थानिक राजकीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना डिवचणारे ठरते. थोडक्यात Nirahua हा राजकारणात शांत बसणारा नेता नाही, तर तो थेट आणि आक्रमक भाषेत टीका करतो, त्यामुळे तो नेहमी चर्चेत राहतो. त्याच्या या बोलण्यामुळे राजकीय वाद पेटतात आणि त्यातून त्याला मीडियामध्ये चांगली प्रसिद्धी मिळते, जी त्याच्या राजकीय कारकिर्दीत फायदेशीर ठरते. सध्या मात्र निरहुआने मराठी राजकारणात सुद्धा उडी घेतलेली आहे. निरहुआने मराठीच्या मुद्द्यावरती थेट आव्हान दिले.
राजकारण आहे की फक्त प्रसिद्धीसाठी चाल आहे त्याची? मीरा रोडमध्ये मराठी न बोलल्यामुळे एका कर्मचाऱ्याला मारहाण झाली आणि त्याच्या याच घटनेनंतर निरहुआने जे काही बोलायचं ते एकदम स्पष्टपणे बोलून टाकलंय. मी मराठी बोलणार नाही, मी भोजपुरी बोलतो, हिंमत असेल तर मला महाराष्ट्रातून हाकलून दाखवा, असा थेट आव्हान त्यांनी दिलंय. मात्र निरहुआच्या या वक्तव्यावरती सडेतोड उत्तर दिलंय ते रोहित पवारांनी. तू महाराष्ट्रात येऊन दाखव, तू येतोच कसा महाराष्ट्रात बघतो. यावर मनसे मात्र व्यक्त झाली नाही. याचं कारण म्हणजे राज ठाकरेंनी 5 तारखेच्या मेळाव्यात स्पष्टपणे सांगितलंय की कोणाला मारायचं असेल तर मारा, पण व्हिडिओ काढू नका. त्यामुळे आता पुढे काय होतं हे बघणं महत्वाचं आहे. पण त्याच्या या बोलण्याने अनेकांना प्रश्न पडलाय, खरंच मराठी भाषेवरील सक्तीच्या विरोधात त्याचं प्रामाणिक मत आहे की यामागे काही राजकीय हेतू दडलेला आहे? बरेच राजकीय विश्लेषक यावरती मात्र वेगवेगळी मतं मांडतायत. त्यांचं म्हणणं आहे की निरहुआ एक प्रसिद्ध अभिनेता नाही तर तो भाजपचा खासदार आहे आणि सध्या बिहारमध्ये लवकरच विधानसभा निवडणूक येऊ घातली आहे. अशा वेळी निरहुआने महाराष्ट्रात मराठी भाषेच्या मुद्द्यावरती इतकं कडक आणि वादग्रस्त विधान करणे हे निव्वळ राजकीय फायद्यासाठी एक पूर्वनियोजित चाल असू शकते. यामागे नेते मंडळी काही कारणं सुद्धा देत आहेत, ज्यामध्ये भोजपुरी मतदारांना आकर्षित करणं हे प्रमुख कारण मानलं जातं. बिहारमध्ये मोठ्या संख्येने भोजपुरी बोलणारे लोक राहतात. निरहुआ स्वतः भोजपुरी भाषेचा मोठा चेहरा आहे. महाराष्ट्रातही बिहारी कामगारांची संख्या खूप मोठी आहे. अशा परिस्थितीत मराठी भाषेच्या मुद्द्यावरून भोजपुरी अस्मितेला, म्हणजे आम्ही भोजपुरी आहोत या भावनेला खतपाणी घालून निरहुआ बिहारमधल्या त्याच्या मतदारांना, विशेषतः स्थलांतरित बिहारी लोकांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत असावा. आपल्या भाषेबद्दल आणि आपल्या अस्मितेबद्दल बोलून तो आपला माणूस असल्याची भावना लोकांच्या मध्ये निर्माण करू शकतो. इतकंच नाही तर राष्ट्रीय स्तरावरती ओळख मिळवणं हा सुद्धा त्याचा हेतू मानला जातो. निरहुआ हा मूळचा भोजपुरी सिनेमातला स्टार आहे, पण त्याला आता राष्ट्रीय राजकारणातही आपलं स्थान मजबूत करायचं आहे. अशा वादग्रस्त विधानामुळे त्याला लगेचच राष्ट्रीय मीडियामध्ये जागा मिळते, ज्यामुळे त्याची एक प्रतिमा निर्भीडपणे आणि आपल्या लोकांसाठी लढणारा नेता अशी बनू शकते. निवडणुकांच्या तोंडावरती अशी एक प्रसिद्धी खूप फायद्याची ठरते. त्याचबरोबर राजकीय विरोधकांना कोंडीत पकडणं हा सुद्धा मुख्य हेतू मानला जातो. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून निरहुआने थेट आव्हान दिल्यामुळे महाराष्ट्रातील काही प्रादेशिक पक्षांना किंवा गटांनाही याचं उत्तर द्यावं लागेल. अशा वेळी भाजपाला या वादाचा फायदा घेऊन आपली बाजू मांडायला मात्र संधी मिळते. पक्षासाठी वक्तव्य करणं अनेकदा राजकीय नेते निवडणुकीच्या आधी असे वादग्रस्त विषय उकरून काढतात, जेणेकरून पक्षाचा अजेंडा पुढे जाईल आणि विशिष्ट समुदायाची मतं मिळवता येतील. निरहुआचं हे विधान भाजपाच्या मोठ्या रणनीतीचा एक भाग असू शकतो.
त्यामुळे निरहुआने मराठी भाषेला आणि सक्तीला दिलेलं हे आव्हान खरंच त्याच्या मनातून आलेलं आहे की आगामी बिहार निवडणुकीसाठी त्याने टाकलेला एक राजकीय फासा आहे, हे सांगणं थोडं कठीणच आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की की त्याच्या या बोलण्याने महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. हिंदी सक्तीवरून आणि मराठी मुद्द्यावरून निरहुआने केलेले हे वादग्रस्त वक्तव्य आता राजकारणाचा एक महत्त्वपूर्ण भाग बनलंय. आता हे बघणं महत्त्वाचं ठरतं की महाराष्ट्रातून कोणकोणते राजकीय नेते यावरती प्रतिक्रिया देतात. तोवर पाहत रहा Public Mic. Public Mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.